31 डिसेंबर 2024 पर्यंत या राशी होणार अपार श्रीमंत. सूर्यदेवाच्या कृपेने तुम्हाला मिळणार प्रचंड धनलाभ. shree Swami samarth. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहांचं एका ठराविक कालावधीनंतर संक्रमण होतं. या संक्रमणाचा सर्व 12 राशीवर परिणाम होतो. हिंदू धर्मात सूर्याला देवता मानले जाते. ते लोकांच्या जीवनात शक्ती आणि ऊर्जा आणतात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाच्या राशीचा बदल एका विशिष्ट वेळेनंतर होतो. म्हणजेच सर्व ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. याला राशीचक्र संक्रमण म्हणतात. सूर्याला शक्तीचा कारक म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य दर महिन्याला आपली राशी बदलतो आणि वर्षभरात 12 राशींचे चक्र पूर्ण करतो. ज्योतिषांच्या मते वर्ष 2024 अखेरपर्यंत काही राशीवर सूर्यदेवाची कृपा राहणार आहे. पूर्ण वर्षभर या राशींना त्यांच्या जीवनात अपार सुख समृद्धी लाभण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. या राशींना होणार अपार धनलाभ. मेष राशी. सूर्यदेवाच्या कृपेने मेष राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. आर्थिक बाजू मजबूत होऊ शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी मिळवण्याचे प्रयत्न तुमचे यशस्वी होऊ शकतात. व्यापारी वर्ग नवीन योजनावर काम करतील, त्याचा फायदा होऊ शकतो. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहू शकते. राजकारणाशी निगडीत लोकांना लाभ मिळू शकतो. तुमची कीर्ती वाढू शकते. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सूर्यदेवाच्या कृपेने शुभ परिणाम मिळू शकतात. तुम्हाला जमीन आणि मालमत्तेच्या कामातून आर्थिक लाभ होऊ शकतो. खरेदी विक्रीमध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. या काळात तुम्हाला प्रलंबित पैसे परत मिळू शकतात. तुमच्या आर्थिक स्थितीत बदल होऊ शकतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांवर सूर्यदेवाची विशेष कृपा असणार आहे. या राशीच्या लोकांना सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. जीवनात अनेक नवीन सुवर्णसंधीही मिळू शकतात, ज्यातून मोठा फायदा होऊ शकतो. बरेच दिवस थांबलेले काम पुन्हा सुरू होऊ शकते. तुम्हाला आर्थिक लाभासोबतच व्यवसायात प्रचंड यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांच्या जीवनात अनेक आनंदी प्रसंग येऊ शकतात. आर्थिक स्थिती आधीपेक्षा सुधारू शकते. समाजात मानसन्मान वाढू शकतो. या राशीच्या लोकांच्या जीवनात सुखसमृद्धी नांदू शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.